येताना मी आणि माझी बायको येत होतो या रस्त्याला रिक्षावाले इथं पूर्ण रिक्षा रोजचा नागरिक असतो ना येणार त्याला जायला यायला रोजचा त्रास होतो आम्ही काय यांचे बापाचा रोड आहे का माणूस रोज थकून बागून येतो इथे यांच्या रिक्षावाल्या रिक्षाला आठवण्यासाठी का एक एकतरी सुविधा चांगली आहे का इथं हा एरिया बघा सगळे परप्रांती भेटी रिक्षावाले इथं हे करतात

काल दिनांक पंचवीस जानेवारी रोजी कल्याण रेल्वे पोलीस पोलीस स्टेशनच्या स्यू, परिसरामध्ये जो एक व्हिडीओ व्हायरल झाला आहे तर त्या संदर्भात माझं स्पष्टीकरण असं आहे की आ, काल यातील तक्रारदार संकेत तुपगावकर यांचा काही स्थानिक रिक्षा यांच्यासोबत स्कूटी लावण्यावरून वाद झाला होता तर त्यामध्ये रिक्षा वाल्यासोबत पण त्यांचा काही वादावादी झाली होती तर ते नागरिक आहेत तर ते रेल्वे स्टेशन परिसरमध्ये पूर्वी जे जुनो पोलिटेशन होत ते आता स्थलांतरित नवीन झालेलं आहे याची कदाचित त्यांना जाण नसावी परंतु नवीन त्यांची तक्रार आपण दाखल करून घेतली आहे आणि त्यावर आपण केलेली आहे तर यामध्ये कुठलाही स्थानिक आणि कर असा वाद नाहीये यामध्ये कर पर प्रांतीय तसेच स्थानिक सुद्धा नागरिक या ठिकाणी विषय चालवतात त्यामुळे तो काही प्रश्न नाही आणि त्या परिसरामध्ये स्मार्ट सिटीचं काम चालू असल्यामुळे सध्याच्या स्वरूपामध्ये रहदारीचा वाद हा होतो आहे परंतु स्थानिक वाहतूक पोलीस आरटीओ आणि सर्वांच्या मदतीने आम्ही आमची त्या ठिकाणी कारवाई आहे तसेच रेल्वे परिसरामध्ये वरती रेषा व्यवसाय वगैरे आमच्याकडे प्राप्त होत असतात नुकतेच आम्ही सातत्याने त्या ठिकाणी पाठपुरावा करून विषय व्यवसायाच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ चार दलाल आणि तेरा वेशा असं आम्ही त्यांच्यावरती पिटा प्रमाणे कारवाई केलेली आहे तसेच त्याप्रमाणे त्या ठिकाणी आम्ही गोपनीय माहितीवरून चार बांगलादेशी महिलांना सुद्धा आम्ही अटक केलेली आहे आणि त्या ठिकाणी गेली महिन्यापासून हो जवळजवळ शंभराच्या वरती आम्ही वेशावेशावरती कारवाई केलेली आहे आणि याप्रमाणे आमच्या सातत्याने कारवाई ही चालू असते आणि त्या ठिकाणी कल्याण जर परिसर हा संवेदनशील असल्याने आम्ही त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत